हे कुठून घेतलं? हिरवी मिरची, कोथिंबीर, मीठ, जिरं आणि हे
असं का ग? असं का?
चांगली दिसली का? चांगली दिसली.
बेसन, बेसनात तीळ, ओवा.
हे कुठे आहे इथलं?
हे पानं इथं.
ठीक आहे कोपऱ्यात.
आळीचे.
त्यातनी चटणी टाकायची आता.
तुम्हाला माहित नाही का, आम्ही फिल्मी स्टार झालो.
झाडाला लावायचं.
जरा.
यातनी मसाला टाकायचा. आता चुरून घ्यायचं.
टाकायचं या झाडांमध्ये सरक म्हणला. वरती फेकला, मी सांगतो किती लांब आहे. छोटे छोटे नको फेकू, ते जवळच पडतात बाई बघ.
मोकळं मोकळं.
सकाळपासून उपाशी आहे का मग तुम्ही?
हो.
सकाळपासून उपाशी?
हं.
का?
कोण म्हणे?
तुम्हीच तर म्हणायला लागले.
काय म्हणायला?
तुमची सर आई तर म्हणायला लागली, स्वयंपाक बनवा, बनवा, बनवा.
बनवला होता पण संपला.
थोडं बेसन कमी पडायला म्हणून परत बेसन टाकायचं. पातळ झालं थोडं तर.
शानू, तू कोणाचे?
आता झालं घट्ट.
शानू.
खा ना.
पण ते हात का असं करणं त्याला घालायचं आहे का?
तशीच बसते तंबाखू खाली.
चाटून पाय विशाले.
आ.
ते 20 रुपयाचं भेटते मग बेसन कालवायचं, हे असं कालवीस पाय ना.
एकदा तू खाय, एकदा मी खाते.
एकदा तू काय, मग एकदा मी खाते.
आधी तू खाय ना, काय का?
शालू आका बघ कसं खाते, खायो.
असं सगळे डोळे काजल भरता पैसे.
टाकलं ना.
माय झाले का?
मग.
मम्मी.
हं.
आणि मिरची कुटून लसण.
हं. हं.
जर मग याच गोष्टीवर ही झटकून आणि याला तेल लावणार.
ते सांगलं का?
आणि माझी चार्जिंगच आहे पाय ग बाई पैसे.
आतून बाहेर.
कॅमेरा चालूच ठेवला, ते चार्जिंग डबल भरत राहते.
अबाय मग चालू, मग मला हे करावं लागते ना, म्हणून मी चालू ठेवला.
शान इकडे.
ते चालू आहे ना, टक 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 कट केला तर तुला जोडता येते ना त्याच्यात.
शान इकडे. इकडे ना.
मग बसा.
शानी.
मग आता याच्यातून जोडता येत ना कॅपिन, त्याच्यात ते जोडायचं.
ये फेकून मारतो आता.
छोटे छोटे व्हिडिओ काढले ते. चालू ठेवला म्हणजे ती चार्जिंग होत नाही आणि ते
आता बंद केलं नाही.
चालूच होत.
आणि बाई, एक इकून भरायचं आणि एक इकून हो मग.
हा.
नाही तू ते.
एक इकून लावलं बेसन आणि पलीकून.
म्हणून लागते बाई.
मुकामा मुकामा.
बाई पुसून आणायचं का?
अ?
पुसून आणायची.
नाही, तेल लावून झटक फक्त आणि तेल लावणार.
एका एकच केला.
दोही पण जाते ना खालचंच वर वरचं खालून.
हो. नाही टाक.
ऐक ना मा.
डायरेक्ट मी मावलं घेतो.
नाही ना ग बया, नाही ना ग बया, कुठे चाललं ग?
बाई, तू काय एकखट्या सगळे बनवते का?
चले गए हम. माऊ पकड़.
याच्यावर ठेव, याच्यावर ठेवायला दे.
हे आहे तर आळूचे.
आलूच्या.
हो, बर.
मौसी मौसी. काय मेरे बेटा?
काय म्हणते? म्हणते पाऊस चालू आहे, मग मी म्हणते जरासं टाईम लागेल आहे, इथं बसलो म्हणते.
नहीं लूंगी बेटा, हाथ मम्मी मम्मी. काय मेरे बेटा? मुझे देखना है. मुझे देखना है.
ठेव ना शाले, अंदर ठेवा ना.
आणि शादी में राजा हुआ. राजा पक्की राजा है. मैं राजा हूँ, तू रानी, टप्पी टप्पी.
खाली म्हणत असेल काय चाललं बा?
तू राजा है, मैं रानी है.
हाती अवघड अहो घेते रे बाबा ती.
आजी हो.
हो.
जी.
College road. ईशानी, जा तुला भाता खायचा असेल तो जा.
मला माहिती. माझा खाता लक्ष, माझ्याकडे लक्ष आहे. हा, आणि आता मग हे झालं की उकडवायचं, मग वापस कापायचं आणि मग वापस उकडवायचं, मग वापस कापायचं, मग वापस उकडवायचं.
नाही दादा, मी कॉलेज रोडला आहे.
मला करायचं नाही ते.
झाला तयार.
नाही ना, तयार नाही झालं ना एकदा. एवढ्या.
आता दुसरा तयार करायचा आहे.
हॅलो, जवळ फुटली दादा.
ते फुटेल दिसले आहे ना अजून.
हा.
चालते ना.
शांत डोळे बंद कर. तुला जादू दाखवतो, डोळे बंद कर. नाही नाही नाही. डोळे बंद कर पहिले. नाही नाही.
फोन करत बसते माय कुठाने अशी.
बाय, ते मीठ बी घ्यावं लागते का त्याच्या तोंडात?
एक दिवस तर खायला देत होती तरी बरोबर केलं, आता तर लगेच खायला देत नाही.
एवढं मोठं बेसन चुरलं, एवढे मोठं पानं होते, तरी पण तीनच झाले.
तो तू खायत जाय करून आणि हे करत जाय, अजिबात खायला देत नाही.
या भोगुण्यातनी वरण टाकलं, आता वरणावर वापरायला ठेवलेले.
परत ठेवून त्याच्यावर.
तर आता चालला कापणं.
फुलचं किचन टाकलं एकदा, ठेव ना तिथे एकदा टाक.
सुरीनं बारीक बारीक तुकडे करायचे आता. इकडं तेल तपायलं, इकडं बारीक बारीक तुकडे करून घ्यायलो चाकून. वड्या पाडून घ्यायच्या या अशा. आता काढायचे तळून.
नाही ना, हे याचा देऊ का काढून?
घेतलं काय?
याला.
घेतला ह्यो. इकडे
हे तळून काढलं, झालं तळून काढले. आता तळलेले तेलातले जमलं नाही म्हणून तव्यावरती भाजले. तव्यावर पा कसे खमंग भाजले मस्त.
पिहू, ते दादा खायला त्या.
या बहीण भावांनो खायले. आता तळले आम्ही. हे काय म्हणतात ताई?
आळूच्या वड्या.
आळूच्या वड्या या खायले खमंग झाले मस्त लगे. या खायले वाव. हा, बाय.